नमस्कार, मी कल्पना बहाळकर, पुणे. काल गोकुळाष्टमी झाली. श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्री शिवशंभूला वाटले की श्रीकृष्णाचे दर्शन घ्यावे, यासाठी ते यशोदेच्या दारी आले. असे भजन मी सादर करते आहे. नंदी ढवळा वाजे गळा घुंगर माळा, यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. नंदी ढवळा वाजे गळा घुंगर माळा, यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. रहिवास ज्याचा काशीपुरी, पहावया आले नंदाघरी. रहिवास ज्याचा काशीपुरी, पहावया आले नंदाघरी. नंदीवर स्वार ज्याच्या काखे झोळा, यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. नेसला से व्याघ्रांबर अंगी विभूती, गळ्यामध्ये रुद्रमाळा पिनाक हाती. नेसला से व्याघ्रांबर अंगी विभूती, गळ्यामध्ये रुद्रमाळा पिनाक हाती. ठाई ठाई गुंडाळल्या रुद्राक्षमाळा, यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. जटेमध्ये गंगा वाहे रूप सुंदर, लाल लाल नेत्र भरले सुंदर. जटेमध्ये गंगा वाहे रूप सुंदर, लाल लाल नेत्र भरले धुंदर. सरसळ करीवर नाग काळा, यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. अल्लख म्हणून या करी शंभो पुकार, भयभीत यशोदेने लाविले दार. अल्लख म्हणून या करी शंभो पुकार, भयभीत यशोदेने लाविले दार. कवटाळीला हृदयाशी श्री कृष्ण सावळा, यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. गोपी ब्रज सांगे घालावी भीक, गोपी सांगे आला घालावी भीक, अन्न वस्त्र काय हवे द्यावे अनेक. गोपी व्रत सांगे याला घालावी भीक, अन्न वस्त्र काय हवे द्यावे अनेक. काही नको बाई दाव गोपाळा, यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. रांगतच आला कान्हा दाराबाहेर, हरिहरा भेट झाली नंदी मंदिर. रांगतच कान्हा आला दाराबाहेर, हरिहरा भेट झाली नंद मंदिर. वर्षताती सुमने देव होऊनी गोळा, यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. यशोदेच्या दारी उभा सांब भोळा. धन्यवाद.